तर नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वा- स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि आजचा तुमचा दिवस खूप छान जावो. तर <laughs> आता तुम्ही म्हणाल की आत्तापर्यंत तर मी माहेरचे व्लॉग अपलोड करत होते आणि लगेच आता ही म्हणजे मी माहेरला चाललेली आहे म्हणून मी म्हणते आहे. तर माहेरला जाण्याचं कारण काय आहे तर हळूहळू कळेलच तुम्हाला. आणि खरं तर मला इकडे येऊन एक दोन ते तीन आठवडे झाले होते आणि पुन्हा असं अचानक काम निघलं की मला माहेरी जावं लागते आणि त्यामुळे थोडीशी तब्येतही ठीक नव्हती, त्यामुळे जे पेंडिंग व्लॉग्स होते तर तेच मी आत्ता अपलोड करत होते. सो आता सर येतील, मला वाटतं तीन तीन वाजता आलेले आहेत आणि सर आता येतील स्कूलवरून. राजवीर झोपलेला आहे. राजवीर झोपला की मग माझी बॅग पॅकिंग चालू होते आणि खरं तर एक प्रोग्रॅम आहे तर त्यासाठी मी चाललेली आहे. तर मला सगळे जर गोल्डन ज्वेलरी वगैरे असेल किंवा काहीसे आपले मेकअप प्रोडक्ट्स वगैरे आहेत तर ते व्यवस्थित कॅरी करून घ्यावे लागतात. तर मी कशा पद्धतीने बॅग पॅक करते हे तर मी तुम्हाला दाखवेलच. आणि त्याबरोबर जायच्या पूर्वी मला रूम वगैरे मी सगळी क्लीन करून जाते आणि मला असं <laughs> अस्ताव्यस्त रूम टाकणं मला खरंच आवडत नाही. आणि आत्ताच मी जे बाहेर सुकलेले कपडे होते तर ते आत्ता सगळे घेऊन आले, सगळे जिथल्या तिथं सेट केलं, म्हणजे आल्यानंतर काही हुडकावं लागत नाही. शोधाशोध तर मला बिलकुल आवडत नाही. तर आता तेच करते. आता पहिला मी आता ही जी कपडे आणलेली आहेत आंघोळीची, आता ती पूर्ण वाळलेली आहेत तर ती घडी करून ठेवते आणि मग बॅग पॅक करायला घेणार आहे. आणि राजवीर झोपला आहे तोपर्यंत आणखीन एक काम करायचं आहे. डस्टबिनमधला कचरा मला आता फेकून यायचा आहे, कारण तो मग तसाच राहील, कारण ते व खाली जो कचरा असतो किचनमधला वगैरे खालचा तो वेगळा असतो आणि इथल्या वरती दोन रूम आहेत सो वगैरे इथलं मी वगैरे ते कचरा इथल्या वरच्या डस्टबिनमध्ये असतो. तर गावी जाण्यापूर्वी ते मला एक काम करावं लागतं, कचरा वगैरे फेकून यावं लागतं, तर ते एक काम करायचं आहे. अशी कामं मला पटपटपट <laughs> राजवीर उठायच्या आधी करायचं आहे. सो आता बोलता बोलण्यात न वेळ घालवता आता मी कामाला लागते. घरी वगैरे ना मी असा हा बॉक्सच केलेला आहे. मी मध्येही तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं, मी त्या दिवशी काही गडबडीत होते त्यामुळं मला हा बॉक्स असाच बॅगेत वगैरे भरावा लागला. पण हे खूप हेवी होऊन जातं आणि काय होतं की त्यात सगळं जर सामान नाही बसलं तर याचं हे जे वरचं झाकण आहे ते निघतं आणि त्यामुळं मग काय होतं की सगळं सामान बॅगेमध्ये विस्कटलं जातं. मग पुन्हा ते सगळं गोळा करून पुन्हा ठेवावं लागतं आणि मग ह्याचं जर टोपण नाही बसलं तर पुन्हा आणि तोच प्रॉब्लेम होऊन जातो. सो मी त्यासाठी ट्रॅव्हलिंग बॅग अशी एक छोटीशी घेतलेली आहे आपलं मेकअप वगैरे प्रोडक्ट ठेवण्यासाठी आणि याला चेन वगैरे आहे त्यामुळे ते सुटेबल होऊन जातं.
हे लॉक पण करता येतं. सो आता हे यामध्ये मी पटपटपट माझं सामान जे आहे ते भरती आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, मी अशा प्रकारे माझी ही मेकअप किट बॅग रेडी केलेली आहे. सो इथं काही लिपस्टिक, ज्वेलरी वगैरे आणि ब्लेंडर, त्यानंतर लागणारे क्लचर, क्लिप्स वगैरे इथं मधल्या कप्प्यामध्ये व्यवस्थित राहतात. चैन आहे त्यामुळे बाहेर अजिबात निसटत नाही. आणि यानंतर इथंही फिटिंगमध्ये तुम्ही परफ्यूम, क्रीम, सिंदूर, जे तुमचं काही लोशन वगैरे असेल तर ते तुम्ही व्यवस्थितरित्या ठेवू शकता. तर अशा रीतीने माझी बॅग पॅक झालेली आहे आणि तर मी ही कवर करून घेते. सो अशा पद्धतीने ही आपली बॅग रेडी झालेली आहे. तर आता मी पटपट सगळी कपडे वगैरे घडी करून ठेवते.
खरं तर माहेरी म्हटलं तर माझं वरचेवर जाणं असतंच, कारण किंजल एकतर मम्माजवळ आहे, त्यामुळं मी मधून अधून जाणं असतं. त्याचबरोबर माझं साड्यांचं कलेक्शन आहे, सो साड्याही खरेदी करण्यासाठी मला कधी कधी जावं लागतं आणि एखादा मग मध्ये आधी प फंक्शन कार्यक्रम असेल तर जाणं हे होतंच. त्यामुळं पॅकिंग करताना जास्त त्रासदायक ठरू नये म्हणून मी माझा राजवीरचा टॉवेल्स हे मी तिथेच ठेवते किंवा एखादा एक्स्ट्रा ब्रश ब्रश हा तिथेच असतो, त्यामुळे ब्रश टॉवेल्स हे काही कॅरी करावे लागत नाही, सतत त्याचं ओझं होत नाही. मंडळी, नीटनेटकेपणा हा शब्द जरी छोटासा वाटत असला तरी याचं महत्त्व खूपच आहे आणि हे आपण जाणून घेतलं पाहिजे. नीटनेटकेपणा जर बोलण्यात वागण्यात असेल तर आपली एक वेगळीच छाप पडते आणि जर आपल्या भोवतालचा परिसर, आपण जि जिथं राहतो ते ठिकाण जर खरंच नीटनेटकं सुंदर असेल तर त्याची छाप आपल्या मनावरती पडते आणि मग त्यातूनच सुंदर विचार उमटतात, काहीसं नवीन करावंसं सुचतं. आणि हेच जर आपण एकदम पसाऱ्यामध्ये गोंधळलेल्या स्थितीत असू असू तर आपलं मनही गोंधळलेल्या स्थितीत पडतं, काही सुचत नाही. मला नेहमीच व्लॉग स्टार्ट करते किंवा तुमच्याशी बोलते तेव्हा आजूबाजूचा परिसर स्वच्छ सुंदर असावा वाटतो. त्याबरोबर मला मनामध्ये माझ्या बुद्धीलाही नवीन नवीन विचार सुचतात, हे तितकंच खरं आहे.
कपडे वगैरे घडे करून झाले की मला पटकन हे जिथल्या इथे जागेवरती ठेवून देते, जेणेकरून आल्यानंतर मला कुठल्याही गोष्टीची शोधाशोध करायला लागू नये. खूप वेळ वाचतो यामुळे, म्हणून तर मग वेळेवरती व्हिडिओज वगैरे अपलोड करता येतील ना, सगळं वेळच्या वेळी जिथल्या इथं नीट ठेवलं तर. आता बॅग पॅक करून झालेली आहे. आता राजवीरची बॅग मी पॅक करते आहे. तर एकदमच असे घडी करून वगैरे कपडे घेते मी, जेणेकरून त्याचे किती शर्ट्स पॅन्ट्स घ्यायचे आहेत. त्यानंतर किंजलची एक टोपी राहिली होती, तर तीही थंडीची टोपी आहे, तर तीसुद्धा घेतलेली आहे. राजवीरची घेतलेली आहे. हा गॉगल कसं आहे, बाईकवरून जातो ना, मग तो कधी कधी पुढे बसायचा हट्ट करतो, मग डोळ्यामध्ये वगैरे काहीतरी जाण्याची शक्यता असते. त्यामुळे मग मी गॉगल एक आठवणीनं घेते. त्यानंतर हे माझं शूटिंगचं सामान हे मला लागतं आणि सतत नेहमीच जवळ ठेवायला लागतं बॅगमध्ये. त्यानंतर हे राजची काही औषधं जवळ ठेवते मी. अचानक रात्री कधीही म्हणजे ताप वगैरे आला तर आपल्याकडे अवेलेबल असावं हे इमर्जन्सीमध्ये. तर असं सर्दी खोकलाचं वगैरे तापाचं मी औषध ठेवते. त्यानंतर ही गोष्ट म्हणजे मम्मा जेव्हा आली होती ना इकडे जत्रेला, तर तिचं काही हे ज्वेलरी वगैरे सामान राहिलेलं होतं, भाग्यश्रीनं काही काही खरेदी केलेलं होतं, तर हे त्यांचं इथंच राहिलेलं आहे आणि गेल्या वेळेस हे मी विसरूनच गेले. सो आता तेही आठवणीनं घेते. असं जे एकत्र न्यायचं आहे ना सामान ते सगळं मी असं अधिक तर टेबलवरती ठेवते आणि पटपटपट मग पॅकिंग करते. त्यामुळे मग पॅकिंग खूप सोपं होतं आणि नेमकं काय राहिलं आहे अजून काय घ्यायचं आहे हे लक्षातही येतं. सो अशा प्रकारे आता मी पॅकिंग करते. तर आता झालेली आहे माझी बॅकपॅक, आता राजची बॅकपॅक करते. सो पॅकिंग वगैरे आवरलं आहे. आता एक काम राहिलेलं आहे, कचऱ्याची विल्हेवाट लावणे. तर चार दिवसचा जो कचरा आहे तो गावी जायचं म्हटलं की पहिला त्याचं ते काम करावं लागतं. आणि आता मग आलं की मग कसं दुर्गंधी वगैरे येते, डस्टबिनला मग हात लावू वाटत नाही. मग आता ते काम करून येते आणि मग तुम्हाला भेटते.
तर मंडळी अशा प्रकारे अगदी कमी वेळेमध्ये मी रूम आवरलेली आहे आणि कारण सर आलेले आहेत, आम्हाला निघायचं आहे, खूप वेळ होत आहे. ॲक्च्युली एका कार्यक्रमासाठी मला जायचं आहे. तो कार्यक्रम काय आहे तो लवकरच कळेल. आणि भाग्यश्रीकडून मला सिम्पल लुकमध्ये मेकअपही करून घ्यायचा आहे, तर तो मेकअप कसा असणार आहे ते तुम्ही नक्कीच सेकंड पार्टमध्ये पहा. पार्ट वन पार्ट टू असं मी या व्लॉगला आत्ता करते. आणि तर चला, सर आवाज देत आहेत, मला निघायचं आहे. तर पुढे जाऊन मी थोडंसं स्टोल वगैरे बांधते. स्किनची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर राजवीर पहा कसा बसलाय, कॅमेराकडे बघतोय आणि आहो चालवत आहेत गाडी. तर आता सरांचं तुम्हाला हायस्कूल दाखवते मी. इयत्ता आठवी ते दहावीपर्यंतचं हे हायस्कूल आहे. तर चला मंडळी, भेटते का नेक्स्ट व्लॉगमध्ये. तो पण स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा आणि उद्याचा व्लॉग पाहण्यासाठी विसरू नका.